तुमच्या आमच्या घरातली गोष्ट. आई आणि बाबा रिटायर होत आहेत, भाग तिसरा. सोमन यांच्या पत्नी ॲडमिट असतात हे घरात कळतं तेव्हा समीर आईला बोलतो, आई तू मला का नाही उठवलंस? तर आई म्हणते की अरे तुझ्या बाबांनीच मला नको म्हटलंय की त्याला झोपू दे, जाऊ दे, मी जातो. आणि त्यांच्यासोबत आहेत ना तिथली मंडळी, त्यांची मित्रमंडळी आहेत, तू कशाला काळजी करतोस? अगं पण आई. समीर म्हणतो हॉस्पिटलमध्ये काही लागलं तर सिनियर मंडळी धावपळ करणार आहेत का आई? तुम्हाला सांगायचं होतंच ना, तुम्हाला उठवायला हवं होतंच खरंच. आई म्हणते आता तूही मलाच बोला, तुला उठवू नको म्हणून हे मला ताकद देऊन गेले आणि का उठवलं नाही म्हणून आता तू मला बोल. अगं तसं नाही आई, बरं असू दे, जाऊ दे, चल मी आता जाऊन बघतो हॉस्पिटलमध्ये काय ते, तू नको काळजी करू. शुभा स्वयंपाकघरात असते, भाजी करते आणि तेवढ्या तिच्या मैत्रिणीचा फोन वाजतो. ती सांगते तुला माहिती आहे ना आज मीटिंग आहे महिला मंडळाची, तुला यायचंय बरं का, कारण सांगू नको. मी मुद्दाम आत्ता तुला फोन केलाय, नाहीतर दिवसभर तुझा फोन एकीकडे असतो आणि तू एकीकडे असते. हे बघ कारण सांगू नको, नक्की यायचंय तुला. तेव्हा ती म्हणते अगं मामी जरा घाईत आहे. तर मैत्रीण म्हणते तू कधी घाईत नसतेस, सून बाहेरगावी जाणार असेल तरी तू घाईत असते, मुलगा ऑफिसला जाणार असेल तरी तू घाईत असतेस, आता कोण हॉस्पिटलमध्ये आहे तरी तू घाईतच आहेस. प्रत्येक वेळी काहीतरी कारण असतंच का गं तुझ्याकडे? पण प्रत्येक वेळी तूच का बिझी असतेस? घरात दुसरं कोणी नाही आहे का? अगं शुभे जग, स्वतःसाठी जग कधीतरी. तेवढ्यात नात येते, आजी आजी चल मला शाळेत जायचंय, माझी तयारी कर. आणि घाईघाईमध्ये शुभा फोन ठेवते. तिकडनं मैत्रीण बड बोलतच असते, अगं तुला मीटिंगला यायचंय, मीटिंगला. हो हो म्हणते, मी येईल मीटिंगला, पण आता फोन ठेवते, मला उशीर होतोय, चल चल. आणि ती फोन ठेवून देते. शुभा नातीला विचारते, तुला डब्याला काय देऊ बाळा, गोड गोड शिरा देऊ? नात मान हलवते. ती तिला घेऊन तिची तयारी करायला निघून जाते. समीरच्या रूममध्ये सीमा समीरला जाब विचारते, हे काय इतक्या लवकर तू कुठे निघालायस? समीर म्हणतो सुमन काकूंना काल ॲडमिट केलंय रात्री, बाबा कालपासून तिकडेच आहेत, मी जरा तिकडेच जाऊन येतोय. ती म्हणते बाबा आहेत ना तिकडे, मग तुला जायची काय गरज आहे? समीर म्हणतो मी तिथे गेल्याशिवाय बाबा घरी कसे येणार? ती म्हणते का, दुसरं कोण नाही आहे का तिथे, तुला जायला हवं का? समीर म्हणतो काकू सिरियस आहेत ग, क्रिटिकल कंडिशन आहे. ती म्हणते तू डॉक्टर आहेस का, तू जाऊन तिकडे काय करणार आहेस? समीर म्हणतो काय करणार आहे म्हणजे, काका काकूंचे आपले घरचे संबंध आहेत यार, अशी काय बोलतेस तू? एवढे घरचे संबंध असते ना तर आईबाबांनी तुला कालच सांगितलं असतं. तो म्हणतो म्हणजे? म्हणजे तुला स्वतःहून कोणी सांगितलंच नाही, ते तुला घरचं समजतच नाहीस. असं बोलून ती त्याचे कान भरवत असते. पण समीर समजदार दाखवलाय.
तो म्हणतो त्यांचा फोन आला तेव्हा आपण झोपलो होतो म्हणून त्यांना म्हटलं आपल्याला नको उठवायला, म्हणून नाही सांगितलं. सीमा म्हणते तुझे बाबा गेलेत ना मोठेपणाने, मग त्यांनीच करावं हँडल. ती म्हणते बावळटेस एक नंबरवरचा, ज्या गोष्टीत आईबाबांनी तुला इन्व्हॉल्व केलं नाही त्या गोष्टीत तुला मध्ये पडायची काय गरज आहे? त्यांना तुझी मदत हवी होती तर त्यांनी तुला आधी विचारायला हवं होतं. समीर म्हणतो या परिस्थितीमध्ये मान अपमान कुठून आलाय, काय बोलतेस तू? सीमा म्हणते मी तुला स्पष्टच सांगते, आपला मान आपणच ठेवायला हवा आणि बोलावलेलं नसताना कशाला जायची गरज आहे? तेव्हा तो म्हणतो बोलावणं केलं नाही केलं काही लग्न समारंभ आहे का? वेळ काय, प्रसंग काय? शेजारी जर अडचणीत असतील तर शेजारचेच उभे राहणार ना त्यांच्यासाठी. याला काय म्हणतात माहितीये? सीमा म्हणते याला काय म्हणतात माहितीये? समीर म्हणतो मदत. ती म्हणते लोचटपणा. समीर म्हणतो या विषयावर आपण नंतर बोलूया का? सीमा कम्प्युटर ऑन करते, त्याच्यावर व्हिडिओ कॉल चालू असतात. तिची मैत्रीण तिला घर दाखवत असते आणि हिचा चेहरा बघण्यासारखा असतो. काही महिलांचं असं असतं की दुसऱ्यांकडे जे आहे ते आपल्याकडे हवंच. आपली परिस्थिती किंवा आपलं सध्याची सिच्युएशन काय आहे ह्या गोष्टीचा ते विचारच करत नाही. आपल्या वागण्यामुळे कोणाला काय त्रास होईल याचं त्यांना घेणं देणं नसतं. जायचं नाही म्हटल्यावर समीर शांतपणे उभा असतो आणि विचार करत असतो. ती म्हणते पाहिलंच, ती माझी ज्युनियर आहे, तिचं घर झालं, इथं सगळ्यांची घरं होत आहेत, पण मी मी या घरात साधी स्वप्न पण बघायची नाहीत. का? कारण माझ्या नवऱ्याला ल लष्कराच्या भाकऱ्या भाजण्यापासून साधी फुरसतसुद्धा मिळत नाही. प्रायोरिटीमध्ये तुझे आई बाबा, शेजारी पाजारी, तुझे मानलेले नातेवाईक सगळे येतात, पण शेवटी येते मी. शुभा तोपर्यंत चहाचा कप घेऊन आलेली असते समीरसाठी आणि ती सुनेचं सगळं बोलणं ऐकते आणि शांत दरवाजात उभी राहते. म्हणत शुभा समीरला म्हणते अरे चहा तिकडेच ठेवून आलास तू, आणि बोटाने खुणवत विचारते बरी आहे ना ती? तो म्हणतो हां ठीक आहे. शुभाला वाटतं सीमाचा कॉल चालू आहे म्हणून ती समीरला घेऊन बाहेर येते. म्हणते हे बघ मी सगळ्यांसाठी पोहे केले, तू हॉस्पिटलला जातोयस ना, सगळ्यांसाठी घेऊन जा आणि बाबांना शक्यतो घरी पाठव, जर ते नाहीच आले तर त्यांना डबा दे. शुभा म्हणतो थोड्या वेळानंतर मी सुमन वहिनींना भेटून येते. समीर म्हणतो तुला राहवणार नाही ना? ती म्हणते कसं राहावेल, किती वर्षांचे संबंध आहेत आपले. समीर लहान होता तेव्हाच्या आठवणी शुभा त्याला सांगत असतात. त्या ज्यावेळेस ॲडमिट होत्या त्यावेळेस असतं त्यांनी खूप यांच्यासाठी केलेलं असतं.
हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सुमन यांना सांगतात, तुमच्या मिसेसला आम्ही व्हेंटिलेटरवर ठेवलं आहे आणि सगळे ज्येष्ठ मंडळी हादरून जातात. समीरचे वडील शुभाला फोन करतात, शुभा असं असं झालंय, सुमन वहिनींना व्हेंटिलेटरवर ठेवलंय. शुभाला खूप काळजी वाटते आणि ती त्यांना तातडीने भेटायला निघालेली असते. तेवढ्याच सुनबाई दारात येतात. अहो आई, कुठे चाललात तुम्ही? की म्हणते, अगं सुमन वहिनीची तब्येत खूप सिरियस आहे, जरा मी त्यांना भेटून येते. की म्हणते, अहो घरात किती कामं आहेत, सानूचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, मला खूप मीटिंग आहेत, मला वेळ नाही आहे, तुम्ही तो प्रोजेक्ट पूर्ण करा आणि मग कुठे जायचं तिकडे जा. तेवढ्यात ती म्हणते, मी पटकन जाऊन येते आणि आल्यावर करते ना प्रोजेक्ट पूर्ण. तर सून म्हणते की तुम्हाला सानूपेक्षा इतरांची जास्त काळजी आहे का? रात्रभर बा बाबा तिकडे बसलेले आहेतच ना, तुम्ही जाऊन वेगळं काय करणार आहात का? सगळेजण जाऊन बसले तर काय मेलेला माणूस जिवंत होणार आहे? त्यावेळेस शुभा म्हणते, अगं काय बोलतेस तू? आणि ती बोलते, बघते मी काय करायचं. आणि ती निघते. तेवढ्याच समोर तिची मैत्रीण रिक्षा घेऊन आलेली असते आणि बोलते, चल मीटिंगला, बघ मी तुझ्यासाठी रिक्षा घेऊन आले, मला माहिती होतं तू येणार नाहीस म्हणून तुझ्यासाठी मी डायरेक्ट रिक्षाच घेऊन आले. मागे सून उभी, समोर मैत्रीण उभी, तिला काहीच सुचत नव्हतं काय करावं. एकतर तिला हॉस्पिटलला जायचं होतं. मैत्रीण म्हणते मीटिंगला चल आणि सून म्हणते घरात थांबा. कचाट्यात ती सापडलेली असते. तेव्हा ती मैत्रिणीला कसं तरी समजावते, मैत्रीण बडबड बडबड करते, तू काही सुधारणार नाहीयेस. त्यामुळे ती तिथून निघून जाते रागाने. आणि तेवढ्यात मागे नात हाक मारते, आजी माझा प्रोजेक्ट, आजी माझा प्रोजेक्ट. आणि ती घरात जाते. आणि इथेच आज मालिकेचा शेवट होतोय. पुढच्या भागात दाखवलंय की सासूला म्हणते, मी जोपर्यंत ह्या घरात आहे तोपर्यंत माझं कधीच चांगलं होणार नाही. आणि ती रागाने हेअर ड्राय फेकून देते आणि तो पडतो सासऱ्यांच्या पायाजवळ. घरातलं वातावरण गरम आहे. पाहूया उद्याच्या भागात काय होतंय ते.